नमस्कार. आज आपण राहूचे कुंभ राशीतील गोचर 18 मे 2025 पासून हे कोणत्या राशींसाठी शुभ आहे ते बघणार आहोत. त्याआधी आपण काही माहिती बघूया. राहू हा एक छायाग्रह आहे जो महत्वाकांक्षा, भ्रम आणि अचानक बदल यांच्याशी संबंधित आहे. 18 मे 2025 पासून राहू कुंभ राशीत प्रवेश करेल आणि 5 डिसेंबर 2026 पर्यंत तिथेच राहील. कुंभ राशी शनीद्वारा शासित आहे, जी नाविन्य, सामाजिक सुधारणा आणि अपारंपरिक मार्गांना प्रोत्साहन देते. राहूचे हे संचलन प्रत्येक लग्न राशीवर वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम करेल, कारण राहू ज्या भावात घरात प्रवेश करतो त्या भावानुसार त्याचे परिणाम ठरतात. सामान्यतः राहू तिसऱ्या, सहाव्या आणि 11व्या भावात शुभ मानला जातो. त्यामुळे या भावात राहू असणाऱ्या लग्न राशींना विशेष लाभ होऊ शकतो. यासाठी आपण सविस्तर माहिती जी आहे ती ऐकूया. मेष, कन्या, धनु आणि कुंभ या राशींसाठी हे RAHU GOCHAR अत्यंत शुभ असणार आहे. मेष राशी किंवा लग्न राशीसाठी दोन्हीसाठी आपण हे बघू शकता. मेष राशीच्या व्यक्तीसाठी राहू 11व्या भावात येणं अत्यंत शुभ आहे. हा भाव लाभ, मैत्री आणि महत्वाकांक्षा यांच्याशी संबंधित आहे. या काळात आर्थिक लाभ, नवीन सामाजिक संबंध, दीर्घकालीन स्वप्नाची पूर्ती होण्याची शक्यता आहे. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती, विशेषतः तंत्रज्ञान, डिजिटल मार्केटिंग किंवा समूह कार्याशी संबंधित क्षेत्रात यश मिळू शकते. अनपेक्षित उत्पन्नाचे स्रोत जसे की गुंतवणूक किंवा भागीदारी येऊ शकतात. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते आणि नवीन प्रभावशाली व्यक्तीशी संपर्क होऊ शकतो. तथापि राहूच्या प्रभावामुळे अवास्तव ध्येयांचा पाठलाग किंवा सट्टेबाजी टाळावी. आता 11वा भाव हा लाभ आणि सामाजिक यशाचा भाव आहे. राहूची महत्वाकांक्षा ऊर्जा या भावात वाढवते. यामुळे भौतिक आणि सामाजिक प्रगती साध्य होते. मेष राशींच्या व्यक्तींचा स्वाभाविक नेतृत्व क्षमता आणि उत्साह यामुळे हा काळ त्यांच्यासाठी विशेष अनुकूल आहे. नैतिक मार्गाने नेटवर्किंग करा, आर्थिक निर्णय घेताना घाई टाळा, दीर्घकालीन योजनावर लक्ष केंद्रित करा. नवीन कौशल्य शिकणे किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित क्षेत्रात प्रगती करणे फायदेशीर ठरेल. राहूच्या नकारात्मक प्रभावांना कमी करण्यासाठी ओम रा राहू राहवे नमः या मंत्राचा जप करा. पक्ष्यांना बाजरी खायला द्या आणि शिवलिंगावर दूध अर्पण करा. आता आपण दुसरी भाग्यशाली किंवा लाभदायक रास जी आहे ती बघणार आहोत, कन्या. कन्या राशीच्या व्यक्तीसाठी राहू सहाव्या भावात येणं खूप शुभ आहे. सहावा भाव शत्रू, आरोग्य आणि सेवा यांच्याशी संबंधित आहे. या काळात तुम्ही शत्रूवर मात कराल, स्पर्धेत यश मिळवाल, कोर्ट कचेऱ्यातील अडथळे दूर होतील, नोकरीत बढती मिळेल.
किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः स्पर्धात्मक क्षेत्रात आरोग्य सुधारेल, परंतु तात्पुरते किरकोळ आजार जसे की त्वचेचे विकार किंवा पचनसंस्थेच्या समस्या उद्भवू शकतात. तुमची समस्या सोडवण्याची क्षमता आणि कार्यक्षमता वाढेल, ज्यामुळे तुम्ही कार्यक्षेत्रात वेगळे ठराल. सहावा भाव हा संघर्ष आणि स्पर्धेचा भाव आहे. येथे तुमची लढण्याची क्षमता आत्मविश्वास वाढवतो, ज्यामुळे तुम्ही आव्हानावर सहज मात करू शकता. कन्या राशीच्या व्यक्तीची विश्लेषणात्मक आणि मेहनती स्वभाव या काळात त्यांना मिळवून देतो. कार्यक्षेत्रातील विश्वासघात आणि गैरसमजापासून सावध राहा. नियमित व्यायाम, संतुलित आहार घ्या. स्पर्धा परीक्षा किंवा नवीन उपक्रम हाताळण्यासाठी हा काळ उत्तम आहे. माता दुर्गेची पूजा करा, काळ्या तिळाचे दान करा आणि राहूच्या मंत्राचा जप करा. राहूचा मंत्र आपण याआधी पहिल्या याच्यामध्ये सांगितलाच आहे. आता आपण बघतो आहोत धनुराशीकडे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी राहू हा तिसऱ्या भावात येणं शुभ आहे. तिसऱ्या भावात हा संवाद, धैर्य, लहान प्रवास याच्याशी संबंधित आहे. या काळात तुमची संवाद कौशल्य सुधारतील. तुमची लेखन, पत्रकारिता, सोशल मीडिया किंवा डिजिटल क्षेत्रात तुम्ही यश मिळवू शकाल. नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. विशेषतः तंत्रज्ञानाशी संबंधित लहान प्रवास फायदेशीर ठरतील आणि तुमच्या धैर्यात वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही जोखमीचे निर्णय घेऊ शकाल. सर्जनशील किंवा उद्योजकीय प्रकल्प यशस्वी होतील आणि भावंडाशी संबंध सुधारू शकतात. तिसरा भाव हा धैर्य आणि सर्जनशीलतेचा भाव आहे. राहू येथे तुमची नवकल्पना आणि आत्मविश्वास वाढवतो, ज्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यास मदत होते. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट सुसंवाद तुम्ही तिथे ठेवा. जोखीम घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. सर्जनशील प्रकल्पावर लक्ष केंद्रित करा. सोशल मीडियावर सक्रिय राहणे फायदेशीर ठरेल. गणपतीची पूजा करा आणि पक्ष्यांना बाजरी खायला द्या आणि राहू मंत्राचा जाप जरूर करा. आता आपण येत आहोत कुंभ राशीकडे. कुंभ लग्नाच्या किंवा कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी राहू पहिल्या भावात येणं हे परिवर्तनकारी आहे. पहिला भाव स्वतः व्यक्तिमत्व आणि नेतृत्व याच्याशी संबंधित आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि व्यक्तिमत्व बहरेल. तुमचं कार्यक्षेत्र वेगळे ठरेल. विशेषतः तंत्रज्ञान, सामाजिक सुधारणा किंवा नाविन्यपूर्ण क्षेत्रात नवीन संधी जसे की नवीन प्रकल्प किंवा नेतृत्वाची भूमिका मिळू शकतात. परंतु राहूच्या प्रभावामुळे अस्वस्थता, आत्मशंका किंवा ओळखीच्या संबंधित आव्हाने येऊ शकतात. तुम्ही स्वतःला नव्याने शोधू शकाल आणि तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडवू शकाल. का आहे शुभ? पहिला भाव हा स्वतःच्या विकासाचा भाव आहे. राहू येथे तुमची महत्वाकांक्षा आणि नाविन्यपूर्ण विचारांना चालना देतो. यामुळेच कुंभ राशीच्या व्यक्तींना स्वतःला पुन्हा शोधण्याची संधी मिळते. बदल स्वीकारा, पण भावनिक स्थैर्य राखा. तणाव टाळण्यासाठी ध्यान किंवा योगा करा, पण घाईघाईने निर्णय टाळा. शिवलिंगावर जल अर्पण करा, राहू मंत्राचा जप करा आणि गरजूंना अन्नदान करा. आज आपण ह्या सर्व राशींचे हे भविष्य ऐकले आहे. आपण त्या पद्धतीने विचार करा आणि योग्य असा निर्णय करा. रामकृष्ण हरी.